CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ रेणुका मातेला पातळ अर्पण. आमदार श्वेता महाले पाटील व राजश्री जाधव रेणुका मातेच्या चरणी. buldana लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ लोकप्रिय आमदार श्वेता महाले पाटील व राजश्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत Chikhli चे आराध्य दैवत आई रेणुका मातेच्या चरणी पातळ अर्पण करण्यात आले. खंडाळा रोडवरील shivsena प्रचार कार्यालयापासून ढोलताशाच्या निनादात मातेला पातळ अर्पण करण्यात आले. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते.
आज आपण सर्वजण रेणुका मातेच्या पावन नगरीत आज आपण इथे जमलेलो आहोत. साहेबांना मत म्हणजे विकासाला मत, साहेबांना मत म्हणजे संस्कृतीला मत, म्हणून आपले अमूल्य मत भूमिपुत्र खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांना द्या.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.